विश्वास आहे. आज सगळ्यांनी याचा विरोध करायला पाहिजे की सरकार कोण आहे, आयुक्त कोण आहे हे मला सांगण्यासाठी की आज मी काय खाणार आहे, काय नाही खाणार आहे. आणि मी आज जशा प्रकारे आज मी बिर्याणीची तयारी करत आहे, मी स्वतः चिकन बिर्याणी तयार करत आहे, त्याचप्रमाणे मी आज एक व्हेजिटेरियन डिश ही तयार ठेवलेली आहे. व्हेजिटेरियन डिश ही मी तयार केलेला आहे. समजा आयुक्त साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की नाही, मला आज फक्त व्हेजिटेरियन खायचं आहे, तर मी त्याचा आदर करून त्यांना सांगणार की हो साहेब, तुम्ही खा, पण तुम्ही मला हे सांगू नका की मी आज काय काय खायचं, काय नाही खायचं करके. हे सरकारने कुठेतरी हे थांबवायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे जे निर्णय दुर्दैवाने आज इंडिपेंडन्स डेच्या दिवशी आपण घेणार असेल तर काय इंडिपेंडन्सचा अर्थ राहणार आहे हे बहुतेक त्यांना कळलेला नसेल.
दाखवा बरं, काय काय करताय.
आता काय आहे की
बँडी मोठी करा.
हा, अरे लाईव्ह चालू आहे.
आपल्याला वाटत असेल की खूप कमी आहे, कारण काय आहे की मी एक्सपेरिमेंट करत आहे. खऱ्या अर्थाने जे बिर्याणी तयार होत आहे ते दुसऱ्या दुसऱ्या किचन मध्ये तयार होत आहे. हे मी तयार करत आहे, कशी होणार नाही होणार मला माहित नाही आहे. तर मी माझ्या मावशीला सांगितलं आहे की हे जे कमी आम्ही तयार करत आहे, मी एक एक्सपेरिमेंट घेणार आहे आणि जे बिर्याणी तुम्ही तयार करत आहे तर तुम्ही ते वेगळ्या किचन मध्ये ते तयार होत आहे.
वा, या मसाला आहे.
मसाला आहे.
14.
चलो.